राजकारण्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला गेला या चित्रपटामुळे, असं मी नेहमी बोलतो प्रत्येक ठिकाणी. का दिघे साहेबांचं आयुष्य हे म्हणजे आयडिओलॉजी म्हणून स्वीकारलं पाहिजे प्रत्येक राजकारण्याने. आता काय झालं, या चित्रपटानंतर मी ठाण्यातल्या प्रत्येकाचा झालो. काय लोकांची म्हणजे लोक काय पद्धतीनं बोलतात, भेटतात, म्हणजे डोळ्यात पाणी आणणारे क्षण असतात ते.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ डिजिटल. अर्थात धर्मवीर भाग दोनची सगळ्यांनाच उत्सुकता आहे, त्याचा मुहूर्त आणि pravin tarde sir आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर मला वाटतं प्रत्येकजण या चित्रपटाशी इतका कनेक्ट झालेला आहे, पहिल्या भागापासून जोडला गेलेला आहे. एक अर्थात धर्मवीर Anand dighe यांचे चाहते असतील की त्यांच्यासोबत जोडलेली लोकं, आणि मला वाटतं या चित्रपटानंतर एक परिवार झालेला आहे. दुसऱ्या भागाची उत्सुकता आहे म्हणजे तुमच्या आजच्या काय भावना या निमित्तानं तुम्ही?
काही नाही, जेवढा पहिला भाग डोक्यावर घेतला गेला आणि राजकारण्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला गेला या चित्रपटामुळे, असं मी नेहमी बोलतो प्रत्येक ठिकाणी. कारण मी पण काही एवढं असं तू माझ्या आधीच्या मुलाखती पाहिल्या असतील तर मी काय असं आडवं तिडवंच घ्यायचो. पण राजकारणी माणसांचं पण एक वेगळं आयुष्य असतो, वेगळा विचार असतो. म्हणजे आपल्या घरी जर पहाटे कुणी तीन वाजता आलं तर आपण कसं रिॲक्ट होऊ? तुझ्या आणि माझ्या घराची बेल जर पहाटे तीनला वाजली तर या लोकांच्या वाजतात. तुम्ही मुख्यमंत्री असा, खासदार असा, आमदार असा, नगरसेवक असा, या लोकांच्या बेल पहाटे चारला वाजतात ग, आणि हे उठतात आणि बोलतात लोकांशी. तर असं काहीतरी वेगळं आयुष्य आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. आता दिघे साहेबांचं आयुष्य हे म्हणजे आयडिओलॉजी म्हणून स्वीकारलं पाहिजे प्रत्येक राजकारण्याने. जर प्रत्येक राजकारण्याने दिघे साहेबांचं आयुष्य आयडिओलॉजी म्हणून स्वीकारलं तर खूप गोष्टी सोप्या होतील. मुळात राजकीय पक्षापक्षांमध्ये जे वैर आहे ना ते संपेल. दिघे साहेबांचा मित्र प्रत्येक राजकीय पक्षात होता. दिघे साहेबांची रंगपंचमी राजकीय पक्ष एकत्र येऊन साजरी करायचे. अशा अनेक गमती जमती होत्या. मागच्या भागामध्ये आम्ही दिघे साहेबांचं दैनंदिन आयुष्य आणि जगणं दाखवण्याचा प्रयत्न केला. या भागामध्ये आम्ही दिघे साहेबांचा साहेबांची विचारधारा स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणार, ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही. कारण हिंदुत्व ही अशी गोष्ट लपून छपून करण्यासारखी नाही. सहिष्णू आणि सर्वसमावेशक हिंदुत्व काय असतं आणि मुळात हा किती पवित्र शब्द आहे हा या चित्रपटातून आम्ही सांगू.
पहिल्या भागात अनेक हळवे करणारे क्षण होते, अनेक गोष्टी होत्या ज्या कनेक्ट होतात आणि मुख्य करून ठाणेकर जे आहेत ते खूप भावूक होते, कारण त्यांची ती एक भावना झालेली आहे. ठाण्यात आल्यानंतर तुम्ही शूट करत असतात, त्यांचे फीडबॅक्स मिळत असतात, ते कशा पद्धतीने असतात? आता दुसऱ्या भागासाठी
ठाण्याशी तर माझं एक वेगळंच नातं झालं ग. ठाण्यामध्ये माझं कोण होतं ग? मंग्या.
हो, अगदी
मंगेश देसाई माझा ठाण्यात होता. माझा अभिजित पानसे, अभिजित पानसे तर म्हणजे माझा खूप जुना मित्र, ठाण्यातला सगळ्यात पहिला मित्र अभिजित पानसे.
अगदी.
मंगेश देसाई, अभिजित पानसे, विजू माने, आमचा संदीप वेंगुर्लेकर, म्हणजे thane होतं माझ्यासाठी. आता काय झालं, या चित्रपटानंतर मी ठाण्यातल्या प्रत्येकाचा झालो. काय लोकांची म्हणजे लोक काय पद्धतीनं बोलतात, भेटतात, म्हणजे डोळ्यात पाणी आणणारे क्षण असतात ते. आणि हे फक्त दिघे साहेबांचं आयुष्य मी जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला म्हणून असं, त्यामुळं तो एक भावनिक नातं आहे ठाण्याशी. आता
या चित्रपटाशी अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे prasad oak ही भूमिका साकारणं, अगदी त्या पहिल्या निर्णयापासून आता दुसऱ्या भागापर्यंत हा जो कनेक्ट आहे, तुमचं दिग्दर्शन असेल किंवा प्रसादचं सादरीकरण, हे जे इतकं उत्तम कॉम्बिनेशन, तुम्ही अनेक चित्रपट केले, म्हणजे देऊळबंद सारखे असतील, मुळशी पॅटर्न असेल, पण धर्मवीर एक त्याने काहीतरी वेगळाच कमाल केली आहे. काय वाटतं तुम्हाला?
माझ्या प्रत्येक चित्रपटाचं यश हे त्याच्या कास्टिंगमध्ये असतं. म्हणजे कुणाला वाटलं होतं ओम भूतकर गुन्हेगार वाटेल, सगळे म्हणजे आधी म्हटले ओम भूतकर गुन्हेगार, पण त्यांनी असा तो शे म्हणजे सायमल्टेनियसली शेतकऱ्याचं पोरग आणि शेतकऱ्याच्या पोराचा झालेला गुन्हेगार, त्याच्यानंतर prasad oak, म्हणजे काय मी बोलणार यार त्याच्याबद्दल, काय
हो, कास्टिंगच्या बाबतीत जे काय सगळं छान उत्तम जुळलं.
म्हणजे त्याच्यामध्ये खरं तर माझ्या विनोद वनवेचाही खूप मोठा वाटा असतो आणि आमचा शंतनू भाके याचा कास्टिंग डिरेक्टर त्यांचा वाटा आहे. त्यामुळे हे team team unit team spirit आहे.
शेवटचा प्रश्न असा की थोडक्यात जर सांगितलं की दुसऱ्या भागात काय अपेक्षित असणार आहे प्रेक्षकांना?
दुसऱ्या भागात प्रचंड entertainment तुम्हाला पाहायला मिळेल आणि entertainment बरोबर विचारधारा कशी जाते हे तुम्हाला पाहायला मिळेल. खूप हळवे करणारे प्रसंग असतील, म्हणजे असा माणूस नसेल ज्याच्या डोळ्यात पाणी येणार नाही चित्रपट पाहताना, इतके हळवे करणारे प्रसंग असतील.
नक्कीच. आणि पहिल्या भागानंतर आता दुसऱ्या भागाला तितकाच प्रतिसाद मिळू देत, उत्तम शूट होऊ देत आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्या टीमला. Thank you so much.
अरे खूप खूप धन्यवाद. मिळणार प्रतिसाद चित्रपट प्रवीण तरडेचा नाही, चित्रपट धर्मवीर Anand dighe साहेबांचा आहे, चित्रपट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आहे, त्यामुळे चित्रपट यशस्वी होणारच.